नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan, Nashik. तर आज आपण कर्मकांडातून आपल्याला काय फलप्राप्ती होते तो विषय आपण आज चिंतनासाठी घेतलेला आहे. तर कर्मकांड म्हणजेच अर्चन भक्ती. श्रीमद भागवतात जे अर्चन भक्ती सांगितली आहे त्याला कर्मकांड असं म्हणतात, त्यालाच पूजा पद्धती असं म्हणतात, त्यालाच अर्चन भक्ती असं म्हणतात. मग या कर्मकांडातून आपल्याला काय प्राप्त होतं ते आपण आज या माध्यमातून बघणार आहोत. तर कर्मकांडे देवभावाची प्रचिती प्रचिती दृढ श्रद्धेचे विधान कर्मकांडी. आपला देवाप्रतीचा त्या सगुण स्वरूपातल्या मूर्तीचा मूर्तीप्रती आपला देवभाव जागृत कर्मकांड करत असतो. कर्मकांडे देवभावाची प्रचिती, ती मूर्ती नसून भगवंत आहे हा भाव देवभाव जागृत करायचं कार्य कर्मकांड करत असतो. दृढ श्रद्धेचे विधान कर्मकांडी. आपण इतके भगवंताचे उपचार करत असतो. कर्मकांडामध्ये दुसरं काहीही नसतं, त्यामध्ये कथा नसते, गायन नसतं किंवा इतर कुठलंही नसतं, त्यामध्ये मंत्र असतात आणि उपचार असतात, त्यालाच कर्मकांड म्हणतात. त्या उपचाराद्वारे आपलं देवाप्रतीची श्रद्धा दृढ करायचं माध्यम कर्मकांड असतं. कर्मकांडाने आपली देवाबाबतीतली श्रद्धा दृढ होत असते. आणि एकदा देवाबाबतीतली श्रद्धा दृढ झाल्यानंतर, श्रद्धा दृढ होणं म्हणतोय मी, देवाबाबतीतली श्रद्धा जशी माता पित्यांबाबतीत श्रद्धा असते, आपण व्यवसाय व्यवहार करतो त्या व्यवसायाप्रती श्रद्धा असते, ती श्रद्धा देवाबाबतीतली दृढ होते. मग ती श्रद्धा पुष्टत्वे तेने व्यवहार सिद्धी आत्मसंयमे ध्येय धोरण साधी. एकदा आपली श्रद्धा पुष्ट झाली, कर्मकांडाने श्रद्धा पुष्ट होते. जेव्हा श्रद्धा पुष्ट आपली झाली तर व्यवहार सिद्धी आपल्याला नंतर प्राप्त होत असते. श्रद्धा पुष्ट होणे म्हणजे नेमकं काय? आपण जो व्यवसाय करत असतो, व्यापार करत असतो, त्या व्यवसाय व्यापार त्या कर्मावरही आपली श्रद्धा पाहिजे. ती श्रद्धा दृढ करायचं कार्य कर्मकांड करते. आपल्या व्यवसायाबाबतीत आपली श्रद्धा दृढ होते. आपण जे कर्म करतोय त्या बाबतीत आपण प्रामाणिक असतो, तिथे श्रद्धा दृढ होते. आपल्या घर नातेवाईक घरासंबंधानं त्या त्या व्यक्ती संबंधानं आपली श्रद्धा दृढ होत असते. आणि असं व्यवहार व्यवसायात श्रद्धा दृढ होत गेल्यानंतर आपल्याला व्यवहार सिद्धी प्राप्त होते. त्याच्या मुळाशी कर्मकांड असतो. म्हणून श्रद्धा पुष्टत्वे व्यवहार सिद्धी आत्मसंयमे ध्येय धोरण आखी. कर्मकांडाने काय प्राप्त होतं? दृढ श्रद्धा निर्माण होते. श्रद्धा दृढ निर्माण होण्यासाठी कर्मकांडात उपयुक्त माध्यम असतं. देवाबाबतीतले सर्व उपचार कर्मकांडात असतात, सगुण भक्ती असते.
देवताला गंध लावणं असेल, अक्षदा लावणं असेल, फुलांनी सजवणं असेल, हार घालणं असेल, धूप ओवाळणं असेल, दीप असेल, आरती असेल, नैवेद्य असेल, हे सगळे उपचार का काय काय करत असतात? तर ते देवभावाची जागृती करत असतात, दृढ श्रद्धेची निर्मिती करत असतात. हे उपचार कर्मकांडाने आपली श्रद्धा दृढ होत असते, आत्मसंयम प्राप्त होतो आणि आत्मसंयम आपल्याला प्राप्त झाल्यानंतर आपण आयुष्याबाबतीत जे काही ध्येय धोरण आखू त्यामध्ये आपल्याला प्रगती प्राप्त होते, सिद्धी प्राप्त होतात. सिद्धी म्हणजे व्यवहार व्यवसायात प्रगती होणं, या गोष्टी आपल्याला प्राप्त होत असतात. म्हणून कर्मकांडा अन्यथा न मानी देवाप्रतीचे आभार या साधनाने. म्हणून कर्मकांडाला अन्यथा आपण मानू नये. कर्मकांड हे देवाप्रतीचे आभार या माध्यमाने. देवाने आपलं काय आपल्याला इतकं काही दिलेलं असतं, ते देवा देवतांप्रतीचे आभार मानण्याचं उत्तम साधन म्हणजे कर्मकांड आहे. मग ऐसे कर्मकांड हिंदू धर्मांतरी, मग असं हे कर्मकांड हिंदू धर्माच्या अंतर्गत होत असतं. जे विवेकी जन असतात, जे बुद्धिवंत असतात, ते यातलं सत्व, यातलं मर्म जाणून विवेकी जन उद्धरती, विवेकी जनांचा उद्धार हे कर्मकांड करत असतं. कर्मकांडाला प्रमाण आहे, ते अन्यथा कोणीही घेऊ नये. देवाप्रतीचे आभार या माध्यमाने, देवाप्रतीचे आभार मानायचं हे प्रखर माध्यम म्हणजे कर्मकांड आहे. श्रीमद भागवतामध्ये अर्चन भक्ती यामध्ये पूर्ण विवे विवचन विवेचन दिलं आहे भगवंताने की पूजा अर्चन क्रम कसा असावा, कसं करावं पूजन, हे सर्व कर्मकांडाच्या अंतर्गत येतं. कर्मकांडाने आपल्याला काय फलप्राप्ती होत असते? तर कर्मकांड आपल्याला देवभावाची जागृती करून देत असतं आणि दृढ श्रद्धेचे विधान अंतरी आपली श्रद्धा देवाबाबतीत दृढ करायचं माध्यम कर्मकांड असतं. कर्मकांडात इतके उपचार आपण करत असतो की यजमानाची, कर्त्याची देखील परीक्षा असते. सातत्याने मंत्र चालू असतात, सातत्याने उपचार चालू चालू असतात. इतकं सगळं का करायचं? तर देवभावाची आणि श्रद्धा दृढ व्हावी याकरता कर्मकांड उपयुक्त ठरत असतं. कर्मकांडाला प्रमाण आहे, ते अन्यथा कोणी घेऊ नये. असं कर्मकांड आपण करावं आणि विवेकी जन उद्धरती, जे विवेकी जन आहे, जे बुद्धिवंत आहे, यात चिकित्सा करतात, परंतु यातलं सत्व जे राखून ठेवतात, यातलं मर्म ज्यांना माहिती आहे, ते कर्मकांड करतात किंवा त्याला प्रोत्साहन प्रसारित करत असतात. असं हे कर्मकांड आपल्याला काय फलसिद्धी देतं हे थोडक्यात तुम्हाला मी सांगितलं. धन्यवाद.